तुमची जी जन्मतारीख आहे ना, बर्थ डेट, त्यावरनं तुम्ही तुमच्या जोडीदाराशी तुमचं पटणार आहे की नाही किंवा कोणकोणत्या बाबतीत तुमच्यामध्ये वाद होऊ शकतात किंवा परफेक्ट जोडीदार तुमच्यासाठी कोणता असेल या सगळ्याचा अंदाज बांधू शकता. कसा? चला बघूया. बऱ्याचदा असं होतं की दोन व्यक्ती एकत्र येतात, एकमेकांच्या प्रेमात पडतात, पण काही दिवसानंतर त्यांच्यात प्रचंड भांडणं व्हायला लागतात आणि मग असं वाटतं की अरे यार, आपलं अजिबातच पटत नाहीये. किंवा बऱ्याचदा असं होतं की सुरुवातीला फारसे एकमेकांचे स्वभाव आवडत नाही, पण जसा जसा वेळ घालवतो तसं तसं अरे आपण तर एकमेकांसाठी परफेक्ट आहोत असं वाटायला लागतं. या सगळ्यामागे नक्की कारण काय असतं तर त्या व्यक्तीचा स्वभाव. तुमच्या जन्मतारखेवरनं तुमच्या या स्वभावाचा अंदाज अगदी परफेक्ट बांधता येतो आणि तुम्हाला एकदा तुमच्या जोडीदाराच्या किंवा ज्यांच्या कुणाच्या प्रेमात तुम्ही आहात त्यांच्या स्वभावाचा अंदाज आला की मग तुम्हाला त्यांच्याशी जुळवून घेणं अगदीच सोपं होऊन जातं. आता आपण अंकशास्त्रानुसार अर्थात न्यूमरोलॉजीनुसार बघूया की कोणत्या जन्मतारखेच्या लोकांचं कोणाशी चांगलं पटतं आणि कोणाचं अजिबात पटत नाही. हे सगळं आपण मुलांकाचा आधार घेऊन सांगणार आहोत. आता मुलांक काय असा जर प्रश्न असेल, मुलांक म्हणजे काय, तर लक्ष द्या. मुलांक म्हणजे तुमची जी जन्मतारीख आहे त्या जन्मतारखेची बेरीज. अर्थात जर तुमची जन्मतारीख बावीस असेल तर दोन अधिक दोन चार हा आला तुमचा मुलांक. जर तुमची जन्मतारीख एकतीस असेल तर तीन अधिक एक अर्थात चार तुमचा मुलांक चार. आता ज्यांची एक आकडी जन्मतारीख आहे अर्थात ज्यांची जन्मतारीख एक आहे त्यांचा मुलांक एकच, ज्यांची दोन आहे त्यांचा मुलांक दोनच. त्यामुळे तिथे कन्फ्युजन नाहीये. ज्यांचा दोन आकडी आहे त्यांनी त्याची बेरीज करायची आणि जो एक अंक येतो तो त्यांचा मुलांक. आता हे मुलांक सांगण्याचं कारण हे की मुलांकाचा आधार घेऊनच आपण बघणार आहोत की तुमचं कुणाशी पटतंय आणि कुणाशी नाही पटत. आता ज्यांचा मुलांक एक आहे त्यांच्याबद्दल आधी बोलूया. कोणत्याही महिन्याच्या एक, दहा, एकोणीस आणि अठ्ठावीस तारखेला जन्मलेल्या लोकांचा मुलांक असतो एक. आणि या एक मुलांक असणाऱ्या लोकांचा स्वभाव हा अत्यंत आत्मविश्वासाने भरलेला असतो. सगळ्यात महत्त्वाचं, थोडा हुकुमशाही करणारा सुद्धा असतो. डॉमिनेटिंग म्हणतो ना आपण, तसा यांचा स्वभाव असतो. त्यामुळेच यांचं कुणाशी पटतं तर ज्यांचा मुलांक दोन आहे, तीन आहे किंवा सहा आहे अशा लोकांशी यांचं चांगलं पटतं. दोन, तीन, सहा म्हणजेच काय, तर ज्यांच्या जन्मतारखांची बेरीज येत असेल दोन, तीन किंवा सहा अशा लोकांशी यांचं चांगलं पटतं. मुलांक एक असणारे लोक जरा डॉमिनेटिंग असतात, मगाशी म्हटलं तसं. त्याचं कारण समोरच्याचं ऐकण्याची यांची फारशी तयारी नसते. मी म्हणेल ते झालं पाहिजे असा यांचा थोडा स्वभाव असतो आणि तो कधीकधी नात्यामध्ये अडथळा निर्माण करतो. म्हणून जरा शांत वृत्तीचे असणारे लोक यांच्याशी पटवून घेतात. आता यांचं पटायला कुणाशी अडचणी येतात तर ज्यांचा मुलांक आठ किंवा नऊ आहे या लोकांशी यांचे इगो क्लॅशेस होतात. आठ किंवा नऊ म्हणजे मगाशी म्हटलं ज्यांची जन्मतारीख आठ असेल किंवा ज्यांच्या जन्मतारखेची बेरीज आठ येत असेल, नऊ येत असेल अशा लोकांशी या एक नंबरवाल्यांचं पटणं जरा अवघड होऊन जातं, कारण की एक, आठ आणि नऊ या तीनही जन्मतारखा असणारे लोक किंवा ज्यांच्या जन्मतारखांची बेरीज या तीन आकड्यांपैकी असते ते लोक थोडे स्वभावाने ॲग्रेसिव्ह असतात. आम्ही म्हणू तसंच घडलं पाहिजे अशा टाईप थोडेसे असतात. त्यामुळं जर दोन्ही ठिकाणी दोन्ही बाजूंनी ताणल्या जात असेल तर मात्र तिथे नातं तुटण्याची शक्यता असते, भांडणं होण्याची शक्यता असते. आता वळूया पुढच्या नंबरकडे, अर्थात मुलांक दोनकडे. मुलांक दोन हे भावनिक असतात, संवेदनशील असतात. मुलांक दोन कोणाकोणाचा असतो? अर्थात ज्यांची जन्मतारीख कोणत्याही महिन्याची दोन, अकरा, वीस आणि एकोणतीस आहे अशांचा मुलांक आहे दोन. आणि या मुलांकाचा स्वामी आहे चंद्र, त्यामुळे हे स्वभावाने तसे शांत असतात. समंजसपणा यांच्या स्वभावात असतो. प्रेमात खूप लॉयल असतात, समर्पित असतात, मुळात प्रेमळ असतात. यांचं कुणाशी चांगलं पटतं तर ज्यांच्या जन्मतारखांची बेरीज सहा येते किंवा ज्यांची जन्मतारीख सहा आहे अशांशी, तसंच ज्यांची जन्मतारीख नऊ आहे किंवा ज्यांच्या जन्मतारखेची बेरीज नऊ येते, अर्थात मुलांक सहा आणि नऊ असणाऱ्या लोकांशी यांचं चांगलं पटतं, कारण मुळात यांचा स्वभाव शांत आहे, त्यामुळे बऱ्याच लोकांशी हे पटवून घेतात. पण चॅलेंजेस कुठे येतात, अडचणी कुठे येतात? चार आणि सात, मुलांक चार असणारे आणि मुलांक सात असणारे यांच्याबरोबर यांचे जरा खटके उडण्याची शक्यता असते, तिथे कुरबुरी होण्याची शक्यता असते, कारण स्वभावात असणारी भिन्नता. आता वळूया पुढच्या मुलांकाकडे, मुलांक तीनकडे, ज्यांचा जन्म कोणत्याही महिन्याच्या तीन, बारा, एकवीस आणि तीस या तारखांना झालेला असतो त्यांचा मुलांक असतो तीन. आणि हा तीन मुलांक असणारी लोकं स्वभावाने मजेशीर, बोलके, आनंदी आणि प्रेमळ सुद्धा असतात. मात्र यांच्यामध्ये स्थिरतेचा अभाव असतो, चंचल असतात वृत्तीने, जरा जरा आकर्षक असतात पण अस्थिर असतात. आणि यांचं कुणाशी पटतं असा प्रश्न विचारला तर ज्यांचा मुलांक एक आहे, पाच आहे, नऊ आहे अशा लोकांशी हे पटवून घेतात. चॅलेंजेस येतात चार आणि सातच्या ठिकाणी. जसं दोन नंबरचं सुद्धा, दोन मुलांकाचं चार आणि सात सोबत जरा कमी पटत होतं, तसंच नंबर तीनचं सुद्धा आहे, मुलांक तीनचं सुद्धा आहे. चार आणि सात यांच्याशी परफेक्टली मिसमॅच आपण म्हणू शकतो आणि अर्थात त्याला स्वभाव कारणीभूत असतो. चार मुलांक असणाऱ्या लोकांचं तीन आणि दोन या लोकांशी पटत नाही, त्याचं काय कारण आहे बरं? कारण की नंबर चार हा राहूचा नंबर आहे, अर्थात मुलांक चार ही लोकं खूप प्रॅक्टिकल विचार करणारी असतात, पटकन भावना व्यक्त करत नाहीत. त्यामुळे जिथे भावनेचा प्रश्न येतो किंवा जी व्यक्ती स्वभावाने जरा इमोशनल असते अशा ठिकाणी हे लोकं मग नात्यात थोडे कमी पडतात. पण त्याचबरोबर असं जरी असलं की ही लोकं फार प्रॅक्टिकल विचार करणारी आहेत, असं जरी असलं तरीसुद्धा मुलांक चार असणारी लोकं नातं निभवायला अतिशय प्रामाणिक असतात. मुलांक चार कुणाकुणाचा असतो बरं? तर ज्यांचा जन्म कोणत्याही महिन्याच्या चार, तेरा, बावीस आणि एकतीस तारखेला झालेला आहे त्या लोकांचा मुलांक असतो चार. आणि मुलांक चार असणाऱ्या लोकांचं मग कुणाशी पटतं? तर मुलांक चार असणाऱ्या लोकांचं ज्यांचा मुलांक आठ आहे अशा लोकांशी पटतं. त्याचबरोबर मुलांक पाच असणाऱ्या लोकांशी सुद्धा यांचं पटतं. मुलांक सहा असणाऱ्यांशी सुद्धा हे जमवून घेतात. पण चॅलेंजेस कुठे येतात? चॅलेंजेस येतात नंबर तीन आणि नंबर दोन. जसं आपण आधी बोललो, मुलांक ज्यांचा दोन आहे, मुलांक ज्यांचा तीन आहे, अशा लोकांशी पटताना इमोशनल मिसमॅच आपण थोडंसं म्हणू शकतो किंवा इमोशनचं मिसमॅच आपण म्हणू शकतो. असं काहीतरी तिथे घडतं आणि अडचणी यायला सुरुवात होते. आता वळूया मुलांक पाचकडे. मुलांक पाच कोणाचा असतो? ज्यांचा जन्म कोणत्याही महिन्याच्या पाच, चौदा, तेवीस या तारखांना झालेला आहे त्यांचा मुलांक असतो पाच. मुलांक पाच असणारी लोक रोमॅन्टिक असतात, एक्साइटमेंट हवी असते सतत, त्यांना काहीतरी नवीन घडावं असं वाटत असतं, उत्साही असतात. उत्साहाचा खळखळता झरा आपण यांना म्हणू शकतो. आणि मग यांच्या उत्साहाला पेलवणारी व्यक्ती समोरची हवी आणि ती व्यक्ती म्हणजे ज्यांचा मुलांक तीन आहे अशा व्यक्ती आणि ज्यांचा मुलांक नऊ आहे अशा व्यक्ती. अशा लोकांशी पाच नंबरवाल्या लोकांचं चांगल्यापैकी पटून जातं. चॅलेंजेस येतात मुलांक सहा बरोबर. मुलांक सहा ज्यांचा असतो त्यांच्याशी या पाच नंबरवाल्यांची थोडी कुरबुर होऊ शकते किंवा काहीतरी खटकतंय, काहीतरी पटत नाहीये असं वाटू शकतं. आता त्याच मुलांक सहाकडे आपण वळणार आहोत. ज्यांचा जन्म झालेला आहे कोणत्याही महिन्याच्या सहा, पंधरा आणि चोवीस या तारखांना त्यांचा मुलांक असतो सहा. मुलांक सहा असणारे लोक आदर्श जोडीदार असतात, प्रेमळ असतात, निष्ठावान असतात, घरकुल जपणारे असतात. अतिप्रेमामुळे कधी कधी पार्टनरला थोडंसं गुदमरल्यासारखं वाटू शकतं, पण थोडी स्पेस जर यांनी पार्टनरला दिली तर यांच्यासारखा आदर्श जोडीदार दुसरा कुठलाच नाही. यांचं कुणाशी पटतं? ज्यांचा मुलांक दोन आहे, एक आहे आणि नऊ आहे अशा लोकांशी यांचं पटतं. तसं तर हे सगळ्यांशीच पटवून घ्यायला तयार असतात, पण त्यातल्या त्यात कॉम्पॅटेबिलिटी म्हणतो आपण, जिथे फार काही ॲडजस्ट करावं लागत नाही पण पटलं बुवा आमचं असं आपण म्हणतो, तिथे मुलांक दोन, एक आणि नऊ सहा नंबरवाल्यांशी जमतं. जमत नाही कुठे तर मुलांक पाचशी, जे सुरुवातीलाही सांगितलं की जे मुलांक पाचचं वर्णन करताना आपण बोललो होतो की सहा नंबरचं आणि पाच नंबरचं थोड्याशा अडचणी येतात, वागण्यातल्या काही गोष्टी खटकतात की समोरची व्यक्ती अशी का वागतीये कळत नाही, आणि त्याचं कारण असतं की तो त्या व्यक्तीचा स्वभाव असतो आणि तो जर आपल्याला माहीत नसेल तर आपण त्याला बदलायचा प्रयत्न करतो किंवा मग त्याला टोकायला सुरुवात करतो, तर तिथे थोड्याशा अडचणी येऊ शकतात. आता वळूया मुलांक सातकडे. ज्यांचा मुलांक सात आहे, कुणाचा असतो मुलांक सात? तर ज्यांचा जन्म कोणत्याही तारखेच्या सात, सोळा आणि पंचवीस या तारखेला झालेला आहे त्यांचा मुलांक सात असतो. मुलांक सात असणारे लोक शांत असतात, भावनिक असतात, विचारशील असतात, थोडासा गूढ स्वभाव यांचा असतो, अंतर्मुख सुद्धा आपण म्हणू शकतो. यांच्या मनात काय चाललंय याचा वरवर अंदाज लावणं अवघड.
यांचं कुणाशी पटतं तर ज्यांचा मुलांक चार आहे, पाच आहे आणि नऊ आहे अशा लोकांशी यांचं पटून जातं. पटत कोणाशी नाही असा प्रश्न विचारला तर तीन आणि दोन हा मुलांक असणाऱ्या लोकांशी नंबर सातवाल्यांचं पटायला जर अवघड जातं. आता वळूया नंबर आठकडे. ज्यांचा मुलांक आठ आहे त्यांची जन्मतारीख असते कोणत्याही महिन्याची आठ, सतरा किंवा सव्वीस तारीख. मुलांक आठ असणारे लोक कर्मप्रधान असतात, जबाबदारीला महत्त्व देणारे असतात, प्रेमाला फारसा वेळ हे देत नाहीत, कामाला प्राधान्य देतात. यांचं चार आणि सहा नंबरवाल्यांशी पटतं. एक आणि पाच नंबरवाल्यांबरोबर जरा अडचणी यांना येऊ शकतात. आता वळूया मुलांक नऊ असणाऱ्यांकडे. ज्यांची जन्मतारीख कोणत्याही महिन्याची नऊ, अठरा आणि सत्तावीस आहे त्यांचा मुलांक असतो नऊ. मुलांक नऊ असणारे लोक प्रेमात जीव ओततात, पटकन दुखावले जातात, कारण की यांचा इगो थोडासा मोठा असतो, त्यामुळे यांना हर्ट पटकन होतं. यांचं कुणाशी पटतं तर ज्यांचा मुलांक दोन आहे, तीन आहे, सहा आहे अशा लोकांशी यांचं पटतं. मुलांक सात असणाऱ्यांबरोबर यांना जरा इमोशनल चॅलेंजेस येऊ शकतात, कुठेतरी इमोशन्स मॅच होत नाही असं वाटू शकतं. मुलांक एक असणाऱ्यांबरोबर यांचे इगो क्लॅशेस होऊ शकतात. पण अर्थात मंडळी, हे जरी सगळं खरं असलं तरी जर तुमचं तुमच्या जोडीदारावर प्रेम असेल तर तुमची जन्मतारीख काहीही असू द्या, पटवून घेण्याचा तुमचा स्वभाव असेल तर तुम्ही कितीही अडचणी आला तरीसुद्धा पटवून घेऊच शकता. अशा अनेक जोड्या असतात की ज्यांची पत्रिका जुळत नाही किंवा जन्मतारीख मॅच होत नाही, पण तरीसुद्धा त्यांचा संसार व्यवस्थित चालतो किंवा त्यांचा एकमेकांवर विश्वास असतो. कारण जोडीदाराप्रती असणारं प्रेम, आदर, विश्वास या गोष्टी नात्यामध्ये महत्त्वाच्या असतात. आता आपण बघूया की अंकशास्त्रानुसार परफेक्ट जोडी कोणती म्हणायला हवी. तर मुलांक दोन आणि सहा परफेक्ट इमोशनल पेअर असतं. मुलांक एक आणि तीन पॉवर कपल असतात. मुलांक चार आणि आठ स्ट्रॉंग आणि स्टेबल कपल असतं. मुलांक पाच आणि नऊ पॅशनेट प्रेम करणारे असतात एकमेकांवर. तर मंडळी, साधारणतः तुमच्या लक्षात आलं असेल की तुमचा मुलांक कसा काढायचा आणि त्या मुलांकावरनं आपल्या जोडीदाराचा स्वभाव कसा ओळखायचा. आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. याबद्दल अजून जाणून घ्यायचंय का, आणखीन काही शंका आहेत का मनात, तर कमेंट करून नक्की विचारा. त्याचबरोबर तुमचा अनुभव, वैयक्तिक अनुभव कसा आहे ते सुद्धा कमेंट करून सांगायला विसरू नका.
मंडळी, वास्तुशास्त्र, ज्योतिषशास्त्र, अंकशास्त्र यासारख्या विषयांवर तुमच्या मनात काही शंका असतील तर त्या कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारा. तुमच्या प्रश्नांची उत्तरं घेऊन येण्याचा प्रयत्न आम्ही नक्कीच करू. त्याचबरोबर आणखीन कोणत्या विषयांवरचे व्हिडिओ तुम्हाला ऐकायला आवडतील ते सुद्धा कमेंट करून सांगा, म्हणजे तुम्हाला हव्या असणाऱ्या विषयांवर सुद्धा व्हिडिओ घेऊन आम्ही येऊ. ज्योतिषशास्त्र, अंकशास्त्र, वास्तुशास्त्र यांसारख्या विषयांवरचं योग्य मार्गदर्शन तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा आमचा हा प्रयत्न आहे. तेव्हा तुमच्या शंका कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारा.
अशाच प्रकारच्या माहितीपूर्ण व्हिडिओंसाठी Lokmat Bhakti चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर सुद्धा क्लिक करा, म्हणजे आमच्या नवनवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. तसंच योग्य आध्यात्मिक मार्गदर्शनासाठी लोकमत भक्तीच्या फेसबुक पेजला फॉलो करायला विसरू नका.